2025 च्या जमान्यातली सून तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता झोपेतून उठून तिच्या रूमच्या बाहेर आली. जसंही ती बाहेर आली, तिची सासू हॉलमध्ये बसली होती. सासू तिला म्हणाली, आता हे उशिरा झोपेतून उठणं आमच्याकडे चालणार नाही. इथे नाही चालणार हे सगळं. इथं या सगळ्या सवयी मोडाव्या लागतील आणि नवीन सवयी लावावी लागेल. हे ऐकताच ती सून तिच्या रूममध्ये परत गेली आणि एक डायरी, एक छोटीशी बॅग घेऊन रूममधून पुन्हा परत आली. सासूच्या बाजूला बसून तिथून ती डायरी वाचायला लागली. मारुती Ertiga 16,40,000, 42 inch smart TV 52,000, fridge 13,000, washing machine 10,500, sofa, dining table, bed 1,20,000. डायरीमध्ये लिहिलेल्या या वस्तू आणि त्याच्या किमती वाचल्यानंतर ती सून म्हणाली, या घरून माझ्या वडिलांच्या हातात पोहोचवली गेली होती आणि या लिस्टमध्ये लिहिलेल्या सगळ्या गोष्टी माझ्या वडिलांनी माझ्यासोबत पाठवल्या आहेत. या सर्व गोष्टी हवं तर तुम्ही पुन्हा चेक करून बघून घ्या आणि हे सुद्धा चेक करा की तुम्ही त्या लिस्टमध्ये माझ्याबद्दल तर काही लिहिलं नव्हतं. तुम्ही या लिस्टमध्ये अशी काही मागणी केलीच नव्हती. ही माझी सून गुणकारी असली पाहिजे, सकाळी लवकर उठणारी असली पाहिजे, तिला सगळे कामं आले पाहिजेत, इकडे आल्यानंतर सगळ्या घरानुसार होणार ही गोष्ट तिला माहीत असली पाहिजे. हे सगळं तर काहीच लिहिलं नव्हतं. तुम्ही तर फक्त तुमच्या मुलांची किंमत लिहिली होती आणि माझ्या वडिलांनी माझ्यासाठी तुमच्या मुलाला खरेदी केलं, बस इतकंच. आणि अजून एक गोष्ट, माझ्या विदाईच्या वेळी माझ्या वडिलांनी माझ्याजवळ ही छोटीशी बॅग देऊन ते मला म्हणाले की बेटा, जोपर्यंत तू आपल्या अंगणात होतीस ना, तो सुरक्षित होतीस, पण आता तू दुसऱ्या घरी जात आहेस, म्हणून तुझी सुरक्षा ही तुझी स्वतःची जबाबदारी आहे. म्हणून मी ह्या बॅगेत तुला काहीतरी देतोय, ते तुला कधीतरी कामी येऊ शकतं. त्या मुलीच्या सासूने उत्सुकतेने विचारले, काय आहे गं या छोट्याशा बॅगेत? सुनेने बॅगेची चेन ओपन केली आणि त्या बॅगेत एक बंदूक होती, पिस्तल होती. ते पाहून मात्र त्या सासूला धक्काच बसला. ती हडबडली आणि सासू तिच्या सुनेला म्हणाली, हे बघ बेटा, तू तुला हवं तेव्हा उठू शकते, तू तुला हवं ते करू शकते. अगं, तुझ्या घराची मुलगीच आहेस, तुला हवं तसं राहा, माझी काही हरकत नाही. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच अप्रतिम गोष्टी कथा ऐकण्यासाठी या चॅनलचे इतर व्हिडिओ नक्की पहा.